माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. अष्टांग योगातील तिसरी पायरी आहे आसन. शरीराला स्थिरता आणि मनाला प्रसन्नता प्राप्त करून देणाऱ्या स्थितीला आसन असे म्हणतात. नियमित आसने केल्यामुळे आपले स्वास्थ्य वाढते, मनाला स्फूर्ती लाभते. ही जी योगासने आहेत ती अनेक प्रकारची आहेत. एक लक्षात घ्या की ही सर्व आसने करण्यापेक्षा आपण जर नमस्कार घातले तर अष्टांग योग आपोआप घडतो. आंघोळ झाल्यावर स्वामींच्या प्रतिमेसमोर उभे राहून एकशे आठ नमस्कार घातले तर मन आणि चित्त अतिशय शांत होते. स्वामींची प्रथम उच्चरवाद स्तुती करायची, स्वामींचा मंत्र म्हणायचा आणि ओम श्री स्वामी समर्थ असे म्हणत आपण सकाळ संध्याकाळ नमस्कार घातले तर मनाचा गाभारा स्वामी नामाने गच्च भरतो. शास्त्रशुद्ध स्वामी नमस्कारामध्ये शरीराच्या प्रत्येक अवयवाला चांगला व्यायाम मिळतो. सतत स्वामींकडे नजर केंद्रित करून नमस्कार घातल्यामुळे डोळे तेजस्वी होतात. एकशे आठ नमस्कारांचे निदान एक आवर्तन तरी आपण स्वामींच्या साक्षीने पूर्ण करावे. एका नमस्कारामध्ये एकूण बारा आसने दडलेली आहेत. दक्षासन, नमस्कारासन, पर्वतासन, हस्तपादासन, एकपाद प्रसरणासन, भूधरासन, अष्टांग प्रणिपातासन, भुजंगासन, भूधरासन, एकपाद प्रसरणासन. हा स्वामी नमस्कार शास्त्रशुद्ध पद्धतीने घातला तर स्वामी सेवा उत्तम घडते, शरीराला व्यायाम घडतो. अष्टांग योगातली तिसरी पायरी पार केली जाते. मुख्य म्हणजे एका आवर्तनातून एकशे आठ वेळेला स्वामी मंत्र उच्चारला जातो. एक आवर्तन पूर्ण झाले की अष्टांग योगातली चौथी पायरी पार करायची, ती म्हणजे प्राणायाम. प्राणायाम याचा अर्थ प्राणावर नियंत्रण. शरीरातल्या प्राणशक्तीला स्वामींच्या साक्षीने उद्दीपित करायचे. ह्यातून मन संतुलित होते. मनाच्या शुद्धीसाठी प्राणायाम आवश्यक आहे. प्राणायामामुळे स्वामीनाम शुद्ध स्वरूपात प्रकट होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, पहिल्या चार पायऱ्या स्वामींच्या अस्तित्वाची प्रत्यक्ष जाणीव करून देतात. मन आणि शरीर स्वच्छ करणाऱ्या त्या चार पायऱ्या तुम्ही नीटपणे पार पाडल्यात की स्वामी मंत्र आपोआप उमलून येतो. मन प्रसन्न होते, चित्तात स्वामी स्थानापन्न होतात. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.